ते मिश्रण करून हे ट्रॅक्टरातनी सोडायचं आहे ना.
हो, हे एका.
नमस्कार शेतकरी मंडळी, विदर्भातली शेती या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. उन्हाळी ज्वारी शेतकऱ्यांनी कोणकोणती पेरायला पाहिजे आणि कोणत्या स्वरूपाची लागवड करायला पाहिजे आणि त्याचं नियोजन काय करायला पाहिजे या संदर्भात आपण आपल्याकडे तीन शेतकरी आहेत, त्यांच्याजवळून सर्व आपण माहिती घेऊ की एका एकरातनी किती उत्पन्न होते आणि आजचा जो ज्वारीचे जे भाव आहेत आणि गव्हाचे भाव, गव्हापेक्षा ज्वारीचे भाव जास्त असल्याकारणानं प्रत्येक शेतकरी आता उन्हाळी ज्वारीच्या मागे लागलेला आहे. त्या संदर्भात आपण यांच्याकडून माहिती घेऊ. नमस्कार दादा,
नमस्कार.
सर्वात आधी मला तुमचं नाव सांगा.
रामेश्वर नाबरे.
आगीखेड.
आगी है.
बरं, हे जे ज्वारी लावू राहिले तुम्ही उन्हाळी,
हं. हो हो.
कोणतं बी आहे?
हे ग्रीन गोल्ड आहे, पंचवीस नंबर.
ग्रीन गोल्डचं पंचवीस नंबर.
हो.
याचं व्यवस्थापन काय आहे?
हेच पण खतासोबत पेरा लागते खालून.
खतासोबत आहे ना.
हो.
कोणतं खत घेऊ राहिले तुम्ही?
वीस वीस झिरो तेरा. काऊन की त्याची ज्वारीची आणि त्याची साईज सारखी आहे.
वीस. बरं, याचं कारण काय आहे नेमकं?
नेमकं म्हणजे ते मिसळल्या जाते पूर्ण, सारखी पडते शेतात.
मी बरं, मला एक सांगा की एका एकरामध्ये किती किलो ज्वारी लागते मग?
ते चार ते साडेचार किलो. हा.
चार ते साडेचार किलो.
हो, आपली आपली पद्धत आहे सोडायची.
आपलं क्षेत्र किती आहे मग?
तीन एकर आहे.
हे पूर्ण तीन एकर आहे ना.
हो.
तर एका एकरातनी जवळपास किती क्विंटल माल होते मग?
पंधरा ते वीस क्विंटल होते.
पंधरा ते वीस क्विंटल आहे ना.
चांगलं व्यवस्थापन झालं तर वीसच्या वरही जाऊ शकते.
बरं, तर याला फवारणीची वगैरे काही गरज असते का?
हो, दोन फवारण्या काढा लागतात कीटकनाशक.
कीटकनाशक, बाकी अवांतर दुसरं?
नाही, अवांतर काही गरज नाही.
तर काही काही शेतकरी मी असं ऐकलेलं आहे की जे डस आहे किंवा ते रेती आहे त्याच्यातनी बी मिश्रण करून हे पेरतात म्हणून,
हे क हां हां. नाही, ते शक्य नाही होत.
ते शक्य नाही आहे ना.
नाही नाही, कुठे दाट कुठे पतली होते. खतासोबत म्हणजे कसं ट्रॅक्टरवाली सेटिंग राहते की बुवा आपण एक पोतं एक एकरी टाकू शकतो.
बरोबर.
त्याच्यात ते बियाण्याची मिक्स करून तेवढं ते एकरीवर बराबर बियाणं पडते.
तर आता यावर्षी या वातावरणाच्या हिशोबानं तुम्हाला मागच्या वर्षी घेतलं होतं का तुम्ही मग?
नाही, त्याच्या अगोदर वर्षी घेतलं होतं.
काय एकरी लागली झडती तुम्हाला?
नाही, सतरा क्विंटल झाली ते एकरी.
सतरा क्विंटल आहे ना.
बऱ्याचशा शेतकऱ्याला वीसच्या वरती गेली ती.
हे ग्रीन गोल्डचंच पंचवीस,
तेव्हा विठ्ठल होता.
तेव्हा विठ्ठल होता आहे ना.
हो.
जर समजा आता व्हेरायटी ज्वारीच्या कोणकोणत्या असतात नेमकं?
कावेरी आहे, विठ्ठल आहे, ग्रीन गोल्ड आहे, शिवाजी आहे.
असं का?
हे उन्हाळ्यात येणाऱ्या सगळ्या जाती आहे.
सर्व उन्हाळ्यात येणार आहे ना. दादा तुम्ही बी लावली होती का?
हो.
तुम्ही कोणती लावली होती मग?
मी विठ्ठल लावली होती.
असं का?
हा, मागच्या वर्षी.
अ, मागच्या वर्षी काय रिझल्ट आला होता त्याचा मग?
हे सतरा अठरा एकरी
सतरा अठरा एकरी सतरा अठरा. आणि त्याचं व्यवस्थापन हे खतासोबतच असते का कसं काय?
खतासोबतच.
खतासोबत आहे ना. परत हे अ, ज्यावेळेस हे ट्रॅक्टरचं ज्या सेटिंग आहे अ, म्हणजे दाट पेरायला पाहिजे शेतकऱ्यांनी का पतलं पेरायला पाहिजे, कसं काय?
हां, थोडी दाटच पाहिजे, म्हणजे त्याच्यावर मर येते, काही खुरपळी लागते, पाखरं दांडे पाळून टाकतात.
बरं, त्याच्यामागचं हो हं,
ते यान थोडी दानावऱ्यान दाट असली तर योग्य आहे ते.
बरोबर. हां, तुम्ही आता मला अ, दाखवसाल जसं शेतकऱ्यासाठी आपल्याला दाखवायचं आहे की नेमकं कशा प्रकारे ह्याच्यातनी.
ठीक आहे ना.
आणि मला एक सांगा की आता हे जे आहे अ, ज्वारी आणि खत टाकलेलं आहे तुम्ही आहे ना, तर साडेचार किलो ज्वारी
हां हा हा पन्नास किलोमध्ये खतामध्ये.
पन्नास किलो खतामध्ये आहे ना,
बसा तुम्ही, बसा.
ग्रीन गोल्ड पंचवीस आहे ना.
हो,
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 हे अशा स्वरूपाचं जे ट्रॅक्टर पेरणी जी आहे आपण उन्हाळी ज्वारी जे पाहून राहिलो तर या स्वरूपाचं एकदम चांगल्या प्रकारे या ट्रॅक्टरवाल्या भाऊनी चांगली सेटिंग केल्या असल्याकारणानं या भागातले जेवढेही काही पेरणी आहेत हे सर्व यांच्याकडेच असतात. अंकुश भाऊ पाटील आहेत हे. आणि या स्वरूपाचं सर्व असे वरम पडून अंकुश भाऊ मला एक सांगा की याला पाणी आता खालचं द्यायचं का स्प्रिंकलरचं द्यायचं?
आता याला स्प्रिंकलरचं पाणी द्यायचं.
स्प्रिंकलरचं.
हा, एका फटीत पाच तासात आहे.
हो,
याच्यात वीसचा सव्वा आहे, वीस बोटं पाशीचा
वीस बोटाचा. हो,
डवरे हाकलतात त्याचे.
डवरे आणले जाते यात.
याच्यातनी डवरे हाकायला जातात नाही,
हा,
डवरे चालतात. डवरे झाल्यानंतर पुन्हा वाढले कमरे एवढा नंतर खालतून पाणी देता येते.
खालून पाणी द्यायचं ते.
हा, युरियाचा एक डोस द्यावा लागतो.
हो, तर अजून दुसरं नियोजन काय आहे याचं मग?
निंदन खुरपण चालते त्याच्यात व्यवस्थित आणि डवरेची पाळी चांगली बसते.
हो,
त्याच्यानं खर्च खूप कमी आहे त्याचा.
बरोबर. किती बाय कितीचं अंतर आहे म्हटलं अंकुश पाटील?
याच्यात वीसचा सव्वा आहे हा.
हो
याच्यात एका फटीत पाच तासात
हो, एका फटीत पाच तासात.
पाच तास.
तर आता या वरमा, हे जे वरम आता पडलेले आहेत याला, तर या वरमावर बी काही आहे का असं का नाही आहे?
हा. नाही, वरमावर नाही, वरमात आहे इथं एक तास.
या ठिकाणी एक तास आहे ना, असं असं हे पाच तासाचं आहे.
हा, या ठिकाणी एक तास आहे. हं. पाच तास.
म्हणजे सोयाबीनचं जसं असते तसंच पेरावं लागते काय?
हा, फक्त हे फटीत आहे.
तसं तसं हे फक्त वरून
हे फटीत आहे.
हा.
आपल्याला पट पाणी देण्याकरता कसं ये इकडचं पाणी तिकडे जाणार नाही, पाणी व्यवस्थित भेटेल, पाणी मुरीन, म्हणजे जे पाणी शिल्लक लागेल ते कमी लागेल याले.
हां हां हां. हं, कमी लागेल आहे ना?
कारण की आपण जेव्हा स्प्रिंकलरचे बंद केल्यावर पाणी सोडलं, एक पाणी कमी लागते, कारण की ओलावा राहते आणि जेव्हा जमीन झाकून जाते.
बरोबर. हं. बरं, मला एक सांगा की याला पाखरा गिखराचा काही त्रास वगैरे काही?
शेवट शेवट त्रास होते, पंधरा दिवसच्या कालावधीत आपल्याला थोडीशी काळजी घ्यायला लागते,
असं का? बरं, दुसरं व्यवस्थापन काय केलेलं आहे मग याच्यात काही काही झटका मशीन वगैरे असं काही लावलेली आहे ना?
बाकी काही तर दुसरं हो, झटका मशीन लावलेली आहे ना. हो, झटका मशीन म्हणजे आता सगळ्यासाठी लावाच लागते, जंगली जनावर आहे ते.
बरोबर आहे, बरोबर आहे. हो. मला एक सांगा अंकुश भाऊ, रामा भाऊ, एक मिनिट इकडे. शेतकऱ्यासाठी तुम्ही काय सांगू शकाल की बा शेतकऱ्यांना पेरायला पाहिजे ज्वारी? आता जो सध्या दो दौर जो चालू आहे, म्हणजे सोयाबीनमध्ये काही शेतकऱ्याला घडून नाही राहिलं, हरभऱ्यातलाही तसाच विषय झाला, पावसाच्यानं सर्व वाया गेलं.
हा, पावसाच्यानं सगळा वाया गेला. हा,
तर याच्यासाठी काय सांगू शकता तुम्ही शेतकऱ्यासाठी?
की हे योग्य आहे सध्या पेराले आपल्याला.
बरोबर आहे.
याच्यात उत्पन्न आहे, ढोराला चारा होते, आपल्या इच्छा आहे.
हो. मला एक सांगा की याचा कालावधी किती दिवस आहे पेरायचा?
याचा कालावधी
म्हणजे समजा आज सपोज तेरा तारीख आहे,
वीस तारखेपर्यंत
हा
तर तेरा तारखेपासून ब किती तारखेपर्यंत
या या महिन्यात आखरी आखरीपर्यंत पेरली तरी येते, पंचवीस सत्तावीस तारखेपर्यंत.
पेरली तरी येऊन जाते आहे ना?
पण कसं काळजी घेऊन पेरावं लागतं आता.
हा,
हां. तर मला एक सांगा की हे जवळपास किती महिन्याचं पीक आहे मग?
चार महिने सरासरी
चार महिन्याचा.
चार महिन्याचं पीक आहे ना,
हो, म्हणजे घरी जायपर्यंत चार महिने घेते.
पूर्ण घरी जायपर्यंत.
हो
तर मागच्या वर्षी तुम्ही विठ्ठलची लावली होती आहे ना?
हा,
हो,
त्याची झडती आणि हे ग्रीन गोल्ड जे आहे याची झडती.
हे आता आपल्याला विठ्ठल न न भेटल्यामुळे हे कावेरीची टाकली आम्ही काही यावेळेस.
बरोबर. हां. तर मला एक सांगा की हे काय भाव आहे जसं याचा?
याचे एकतीसशे बत्तीसशेपर्यंत भाव आहेत ज्वारीचे सध्या.
क्विंटल.
नाही, क्विंटलचे.
क्विंटलच्या.
अ, नाही, हे जी ज्वारीचे पाकीट
हे साडेसातशे रुपयाचं पाकिट आहे,
साडेसात.
साडेसातशे रुपयाचं पाकीट तीन किलोचं
तीन किलोचं. हां,
याचा जवळपास एकरी म्हणजे खर्च काढायला गेलो तर आपण अडीच तीन हजार रुपये होते. ट्रॅक्टरची पाळी गिळी धरली तर आपण चार हजारापर्यंत एकरी टाकू शकतो हे सगळं.
असं का? मला एक तुम्ही सांगा की जवळपास जर अ, चांगलं उन्हाळी हायब्रीड जर चांगलं आपलं साधलं तर अ, किती रुपयापर्यंत पूर्ण उत्पन्न होऊ शकते?
हम्म. पन्नास हजारापर्यंत एकरी भेटू शकते.
एकरी पन्नास हजार रुपये,
खर्च वजा तरी चाळीस हजार रुपये आपल्या पदरात पडू शकतात.
चाळीस हजार रुपये म्हणजे शेत
हो, आणि कडबा ढोरासाठी गुरासाठी चारा उपलब्ध होऊन जातो.
चारा उपलब्ध. हो, तो एक बेनिफिट आहे समजा एक.
हो, चाऱ्यासाठी म्हणजे आता इकडे तिकडे धावपळ करायची व्यवस्था, कारण की वातावरण हातचं राहिलेलं नाही.
आता पंचवीसशे दोन हजार रुपये शेकडा कडबाच आहे सध्या.
बरोबर. हो, तर सर्व खर्च गिर्च जाऊन सर्व समजा एकरी चाळीस हजार रुपये शेतकऱ्याला उरतात.
उरतात.
आणि फक्त तुमचं म्हणणं आहे की आखरीच्या वेळेसच फक्त त्याचं देखरेख जास्त करावं लागते.
नियोजन आहे, पाखरा
हो, पण पंधरा
पाखरात नाही
गिकराचं नियोजन आहे आखरी.
दिवस पंधरा दिवस काळजीपूर्वक काम करावं.
आख हा पंधरा दिवस.
पंधरा दिवस काळजीपूर्वक काम करावं लागतं पाखरा.
बरोबर आहे,
आणि ते बरेचसे लोकांची ज्वारी असल्यामुळे कसं की पाखरं आपल्या शेतात येते नाही, कोण सगळे इकडे असल्यामुळे एवढा काही फोर्स राहणार नाही बा.
बरोबर आहे. जवळपास या जो हा क्षेत्र आहे अ, या क्षेत्रातनी जवळपास जास्ती शेतकऱ्यांनी लावलेला आहे का मग?
हम्म. हो, वीस एक हेक्टर ज्वारी आहे इकडे आजूबाजूला.
वीस हेक्टर म्हणजे एवढा फारसा काही त्रास समजा
हो, नाही होणार.
होणार नाही.
ज नाही होणार.
सगळ्यांना असं ठरवलं आपण लावायचं तर त्रास कोणत्याच गोष्टीचा होत नाही, पण ते एकटा माणूस असला तर मग खूप त्रास होतो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पण सगळे शेतकरी ओढले आता याच्या इकडे.
हो, सर्व शेतकरी ओढले कारण की गव्हापेक्षा अ, ज्वारी जी आहे हे महागाची महागाची झाली सध्या आता.
काहून की हो, महागाईच झाली, पुन्हा खर्च कमी आहे, शेतकऱ्याला खर्च कमी पाहिजे. भुईमुंग पेरतो म्हटलं तर बत्तीसशे रुपयाची बॅग आहे.
बरोबर.
एकरी खर्च तुम्हाला पंचवीस हजार रुपये येऊन राहिला, उपळाचा खर्च वेगळा, एवढा झेपावत नाही शेतकऱ्याला. काय शेतकऱ्याला
नाही नाही नाही. हो हो. बरं, तर याला पाणी वगैरे किती द्यावं लागतात मग?
चार पाणी लागतात.
अ, नाही, लहान पाणी म्हटलं म्हणजे आपण आता गव्हाला सात पाणी देतो, आठ पाणी देतो कोणी कोणी, तर याचं कसं काय?
हे चार ते पाच पाण्यात घरी येऊन जा.
चार ते पाच पाण्यातनी घरी येऊन जाते आहे ना?
हो,
बरं. अजून काय सांगू शकाल शेतकऱ्यासाठी आपण?
चार पाच पाण्यात येऊन जाते ज्वारी. पहिले तीनक पाणी आपण स्प्रिंकलरचेच देतो, दोनक पाणी खालचे सोडले की येऊन जाते.
हो, बरोबर.
हां,
आणि फक्त जे त्याच्यावर जे फवारणी जी आहे त्याच्यावर कोणत्या प्रकारचे रोग येतात नेमकं?
त्याच्यावर फक्त अळी येते, पोंग्यातली अळी.
हो, पोंग्यातली अळी.
हां, त्याच्यावर जास्तीत जास्त गॅस पॉयझन मारलं, एक दोन फवारे काढले आपण की कवर होऊन जाते ते.
तर त्याच्यासाठी हो,
स्वस्त आणि मस्त.
हां
स्वस्तात नाही आहे ना ते.
हो.
त्याच्यापासून जसं शेतकरी जास्त खर्च न करता हे चांगलं पीक आहे.
हां.
हो, चांगला आहे.
किती किलोची बॅग आहे रामाभाऊ हे मग?
हे तीन किलोची.
हे तीन किलोची बॅग आहे ना?
हो.
आणि हे खत किती आहे मग याच्यातनी आता हे?
खत पन्नास किलो राहते, आपल्याला साडेचार टाकायचं होतं, आपण दहा किलो याच्यातलं कमी केलं, आता चाळीस किलो खत आहे.
दहा. मग आता याचं मिश्रण करून हे ट्रॅक्टरातनी सोडायचं आहे ना?
हो, हे एकत्र झालं पाहिजे दोन्ही याच्यातलं.
हो.
कर.
हा, हे अशा पद्धतीनं दोन तीन वेळा पलट्या मारायच्या त्याला.
याच्या दोन तीन वेळा पलट्या मारायच्या आहे ना? तर तो दाणा जो आहे आणि हे खत याचप्रमाणे दिसू राहिलं, म्हणजे चांगल्या प्रकारे आहे.
हम्म. हो.
जवारी.
ज्वारीन खत आणि सारखंच आहे ना?
ज्वारीची साईज आणि खताची सारखी आली पाहिजे, म्हणजे मग ते दोन्ही जीव एका ठिकाणी.
सारखीच आहे, बरोबर. ते पूर्ण एकजीव मिश्रण करायचं आहे ना?
हो. तिकडून ये.
अशा प्रकारे शेतकऱ्यांनी खतामध्ये ज्वारीचं मिश्रण जर केलं तर जेणेकरून आपल्याला कोणत्याच प्रकारची त्रास होणार नाही आणि बी बी चांगल्या स्वरूपाचं पडणार. अशा प्रकारे शेतकऱ्यांनी नियोजन केलं पाहिजे. आपल्याला खत आणि बियाणं जे आहे हे आपल्याला स्क्रीनवर पूर्ण दिसून राहिलं. एक एक मिश्रण करत आहे भाऊ हे. आपल्याला रामाभाऊ नाबरे आणि अंकुश पाटील यांनी चांगली माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद अंकुश भाऊ,
धन्यवाद.
रामाभाऊ धन्यवाद. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.